Shri Mahatma Basaveshwar नागरी सहकारी पतसंस्थेचे विद्यमान संचालक मंडळ विजयी झाल्यानंतर पॅनेल प्रमुख चंद्रशेखर मुदकन्ना, संचालक मनीष मुदकन्ना व विद्यमान विजयी पॅनेलचे मतदार सभासद माजी प्राचार्य दत्तात्रय इंगळे यांनी विजयानंतर मी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलशी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज महात्मा बसवेश्वर पतसंस्थेचे निवडणुकीसंदर्भात आज महात्मा बसवेश्वर समृद्धी पॅनल तेराच्या तेरा विजयी झाले आहेत. मी मतदाराचे त्यांचा पहिला आभार मानतो आणि या याच्यामध्ये आम्ही काय काय जे शब्द दिले ते पूर्ण करू. आणि विरोधकाला हे सांगू इच्छितो की काही विरोधक पडद्यामागून खेळ खेळले, पण त्याला मतदारांनी नाकारलं. आणि आम्ही ज्या पद्धतीनं निवडणुकीच्या प्रचारामध्ये चांगलं काम केलं, चांगले उमेदवार होते आणि याच्या पुढे आम्ही या पाच वर्षामध्ये आम्ही चांगलं काम करून दाखवू. जे आरोप झाले ते सगळे चुकीचे आहेत आणि ते आरोप जाणून बुजून कोण कोण केलं, काय काय केलं हे सगळ्याचे नावं मला माहीत आहेत, पण त्या विनाकारण कोणाचं तरी बदनाम करण्याचा प्रयत्न ह्याच्यात झालेला आहे. येणाऱ्या काळात आम्ही जास्तीत जास्त, मी पॅनल प्रमुख या नात्यानं सांगतो की जास्तीत जास्त कर्ज वाटप चांगल्या पद्धतीनं संस्था चालवायचा माझा अंकुश राहील त्याच्यावरती. मी ज्या आमच्या पॅनलला मतदार दिलेत न दिलेत त्यांचा मी आभारी आहे.
नमस्कार. साधू संतांना स्मरून मी आज इथं आपल्यासमोर व्यक्त आहे. महात्मा बसवेश्वर पतसंस्था सहकार समृद्धी पॅनल, ह्या पॅनलला मतदार राजाने फार मोठ्या प्रमाणात बहुमताचा कौल देऊन आमच्या पॅनलला निवडून दिलेला आहे आणि सिद्ध केलेलं आहे की जे संचालक पतसंस्थेच्या विकासासाठी, प्रगतीसाठी सतत धडपडत असतात त्यांच्या पाठीशी मतदार बंधू आणि भगिनी नेहमी उभे राहतात. या ठिकाणी मतदार बंधू भगिनींनी सत्याचा विजय केलेला आहे आणि असत्याचा पराजय केलेला आहे. सभासदांना आणि सभासदांना मी एक आवाहन करू इच्छितो की त्यांनी पतसंस्थेशी जास्तीत जास्त प्रमाणात आणखीन जुळावं, पतसंस्थेमध्ये त्यांचे खाते काढून घ्यावे आणि काही समस्या अडचणी असतील तर वेळोवेळी ते संचालक मंडळासमोर मांडाव्या. आणि इथून पुढं सर्व संचालक मंडळालाही मी मला मतदार राजाने कौल दिलेला आहे. आता मतदार मतदार राजाच्या अपेक्षांना, ठेवीदारांच्या अपेक्षांना, कर्जदारांच्या अपेक्षांना आपण जास्तीत जास्त न्याय देऊ देण्याचा आपण प्रयत्न करावा लागेल.
आमच्या पॅनलवरती, संचालक मंडळावरती अ, अनेक आरोप झाले, असह्य चिखलफेक केली, तरी परंतु याच्यामधूनही आम्ही त्याच्याशी टक्कर देत आम्ही निक निकराने अ, ही, ही निवडणूक लढलो आणि आम्हाला अ, ईश्वराच्या कृपेने विजयसाक्षी अ, विजयश्री प्राप्त झाली. त्याबद्दल मी ईश्वराचे आभार मानतो, मतदार बंधुभगिनींचे आभार मानतो आणि आमच्या पॅनलला सहकार्य केलेले आमचे ज्येष्ठ अ, वरिष्ठ मंडळी, अ, ज्येष्ठ नेते मंडळी, आमचे मित्र परिवार यांचा सर्वांचा मी या ठिकाणी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्र हो, आज महात्मा बसवेश्वर पतसंस्थेची इलेक्शन झाली, मतदान झालं आणि मतदारामध्ये मतदार राजांनी आम्हाला जे भरघोस मतानं तेरा ते तेरा सीट निवडून दिल्या त्याबद्दल सर्वप्रथमतः सर्वसामान्य मतदारांचे मी या ठिकाणी जाहीर जाहीर आभार मानतो, त्याचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मित्र हो, दिग्गज माणसं या ठिकाणी इलेक्शनमध्ये घरात बसून नाही ते राजकारण केले, परंतु जनता जनार्दनाने मतदारांनी आम्हाला या ठिकाणी फार मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून दिलं, त्यांची जागा त्यांना त्या ठिकाणी दाखवली. मी म्हणत होतो मी म्हणत होतो नेहमी करता बाबा की मतदार राजा हा अंतिम आहे. तुम्ही किती बी नाटकं केले, किती बी राजकारण केलं, तुम्ही घरात बसून फोनाफोनी केलो, काय बी केलो, तर शेवटी जनता जनार्दन या ठिकाणी आम्हाला मतदान करून या ठिकाणी सम सहकार प समृद्धी पॅनल या ठिकाणी मोठ्या फरकाने मोठ्या विजय विजय संपादन करून दिला. तेराच्या तेरा सीट लागून आपण या ठिकाणी विजय झालो, त्याबद्दल पुनश्च या ठिकाणी सर्वसामान्य मतदाराचा आभार मानतो. आणि ह्या विरोधी पक्षाचं जे पानिपत झालं त्याच्यामध्ये हा सर्वसामान्य जनता या ठिकाणी त्या सोबत आहे. किती बी मोठे नेते असले, आज देशामध्ये मतदार हा जनता राजा आहे. आम्ही किती बी मोठे असलो तर घरात राहिलो, आज घरातल्या लोकांना कोणी विचारत नाही, रस्त्याला आलो नाही तर कुठं नाही केलो, पण तो शेवटी जनता जनार्दनाने मतदाराने आम्हाला मोठ्या फरकाने विजय दिला, त्याबद्दल सर्वसामान्य मतदाराचे मी जाहीर जाहीर आभार मानतो. मत मतदार बंधूला विनंती आहे पा की सत्ताधारी पॅनलवरती नाही तसले आरोप केले, नाही तसले खोटे नाटे आरोप, त्या तथ्यामध्ये कुठलाच प्रकार नव्हता, तरी पण तो जनता जनार्दन मतदारांनी आम्हाला मोठ्या फरकाने निवडून दिलं. वास्तविक पाहता हे आरोप बिनबुडाचे होते. मी या ठिकाणी भेट देत असताना पहिलं म्हटलं होतं, बाबानो ह्या आरोपामध्ये कुठलं तथ्य नाही. आणि म्हणून या ठिकाणी मतदाराला या ठिकाणी आमची विनंती आहे की भविष्यामध्ये जे सत्ताधारी पॅनल आहे ते चांगलं काम केलेत, भविष्यामध्ये सर्वसामान्य समाजासाठी आमचं पॅनल, आमचे पॅनल प्रमुख किंवा सर्वच या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करतील आणि लोकांचा प्रश्न या ठिकाणी धसास लावतील ही मी शंभर टक्के ग्वाही देतो. आणि जे खोटे आरोप या ठिकाणी केले ते आरोप पूर्ण चुकीचे आहेत आणि भविष्यामध्ये या सर्वसामान्य मतदारांचं किंवा आम्ही सर्व सभासदांचा विकास आम्ही करणार आहोत. त्यामुळं तुम्ही दिलेल्या मतदार मतदान आणि आम्हाला निवडून दिलेले भरघोस मतानं त्याबद्दल सर्वांचे पुनश्च मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.